नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. आज आपण महानगरपालिकेच्या या नवरात्र महोत्सवानिमित्त जे तलाव तयार करण्यात आलेले आहे, या ठिकाणी विसर्जनासाठी अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत. आज जय भवानी अ, सार्वजनिक नवरात्र महोत्सवाचे या ठिकाणी विसर्जन होत आहे, देवीचं विसर्जन होत आहे. अ, परभणी तालुक्यातील जाम या गावचे हे अध्यक्ष या ठिकाणी आलेले, शिष्टमंडळ आलेले आणि आज ते देवीची या ठिकाणी आरती करून या ठिकाणी ते देवीचे या ठिकाणी निरोप देत आहेत, विसर्जन करत आहेत. आपल्यासोबत अ, या ठिकाणचे जे अध्यक्ष आहेत रेंगे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की नऊ दिवसामध्ये आपण भक्तिभावाने जे आरती करून पूजा केलेली आहे, विविध कार्यक्रम राबवलेले आहेत, अ, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव विशाल विनायक रेंगे. मी जामचा सार्वजनिक दुर्गा नवरात्र महोत्सवाचा अध्यक्ष आहे. आम्ही नऊ दिवस वेगवेगळे विविध सार्वजनिक कार्यक्रम राबवले आहेत. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल, लहान लेकराचा लिंबू चमचा असेल, ह- हस्ताक्षर स्पर्धा असेल, विविध स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं होतं व एकदम भक्तिभावामध्ये जाम गावामध्ये आमच्या शांततेमध्ये आमचा पूर्ण हा प्रोग्राम आम्ही पार पाडलेला आहे. आणि आज अ, आमच्या मंडळाचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तो आम्ही पू- पूर्ण करून आज विसरासाठी आम्ही परभणी येथे आलेलो आहोत.
कार्यक्रमाचं आयोजन करून अ, जय भवानी सार्वजनिक अ, अ, मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आज देवीचं विसर्जन होत आहे. देवीला निरोप देत आहेत आणि देवीची आरती करून त्यांनी या ठिकाणी विसर्जनाची तयारी केलेली आहे. आपल्यासोबत गावातील काही प्रतिष्ठित अ, अ, तरुण मंडळ आहेत, काय सांगतात बघूया. या. मंडळाचं नाव सांगा आणि काय काय केलं होतं.
जय भवानी सार्वजनिक नवरात्र महोत्सव जाम. आम्ही नऊ दिवस वेगवेगळ्या पोथीचे पोथी असते आमची कंपल्सरी, विविध कार्यक्रम, कीर्तन, रांगोळी स्पर्धा घेतलेल्या आयोजन केलेले आहेत. आणि सार्वजनिक सा- सर्व गावाला आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम आज नेमकाच केलेला आहे. एकादशीमुळं आमचा लेट असतो. आज सर्व महा गावाला सात हजार लोकांना आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करून आज विसर्जन केलेलं आहे.
धन्यवाद. जय भवानी सार्वजनिक देवी मंडळाच्या वतीनं भव्य असा महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. जवळपासील जवळपास जाम गावातील सात ते आठ हजार लोकांना त्यांना अन्नदान केलेलं आहे, महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
धन्यवाद.
ओके, टाका पाण्यात.
ए, थांबा, इकडे या, इकडे. दर्शन मात्रे मन स्वामी मात्र कामना पूर्ती. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकू केशरा मुकुट शोभतो बोरा रुंजुंती पुरे चरणी घागरिया. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व सुंदर त्रिनयना दास रामाचा वक्ताई सजना संकष्टी पावावे निवाडी रक्षा विश्व जीवना. जय देव जय देव. अंगण चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन.
विशाल, ए विशाल,
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
व्यवस्थित गेली पाहिजे. मागच्या सारखा बरं पोरं हो. थांबा रे, थांबा. मागच्या सारखा आता.
हो, अर्धी घ्या त्याच्यावर.
हे उचला. हा, थोडं थोडं पलीकडे जाऊ द्या. ए, ठेवा ते.
वर घ्या, वर पलीकडून वर घ्या खाली. उचला उचला, वर उचला.
आपण वर घे, पाय पाय वर घे. हा, थोडी पुढे घे. हा, थोडी पुढे घे तिकडून.
एक दोन तीन म्हणून मग सोडा. पलीकडून पलीकडून घ्या पुढे.
एक दोन तीन चार उचला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.